नमस्कार, मी Kalpana. Welcome to mom's kitchen. आज मी आपल्याबरोबर एक खूपच छान रेसिपी अशी शेअर करत आहे. नक्की बघा आणि हे पदार्थ तुम्ही एकदा करूनही बघा. Thank you. एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, ज़िंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है. चला तर मग बनवायला घेऊ. हे आहेत हिरवे मिरच्या, स्वच्छ धुवून तुकडे करून घेतलेले आहेत. दहा बारा हिरवे मिरची, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि धुतलेली कोथिंबीर आणि आपण यात टाकतोय थोडंसं मीठ. आणि हे आपल्याला आता हे वाटून घ्यायचं आहे. हे बघा, असं बारीक आपण इथे वाटलेलं आहे. हे वाटून झालं की आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. वाव, बघा किती छान वाटतं एकदम असं ठेसा. तर आपण हे काढून घेतलेलं आहे. इकडे गॅसवर आपण एक कढई ठेवली आहे छोटी आणि त्यात टाकतोय तेल. आणि तेल तापलं की मोहरी, मोहरी तडतडली की जिरं टाकायचं आपल्याला एक चम्मच. जिरं थोडंसं लाल झालं की आपण वाटून ठेवलेलं हे जो ठेसा आहे तो टाकून द्यायचा. इथे जरा गॅस कमी करून आपल्याला हे मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि आपण यात टाकतोय अर्धा चम्मच हळद. हे पण आपण आता मिक्स करून घेऊया. याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे असं तेलामध्ये परतवत राहायचं आहे. हे बघा, असं इथे चेंज झालेले आहे. आपण इथे गॅस बंद करतोय आणि आता आपण इकडे हे थंड व्हायला ठेवून द्यायचं. आणि इकडे आपण दोन मोठे बटाटे उकडून स्मॅश करतोय, त्याला उकडून घेतलेले आहेत.
आणि ह्या बटाट्यांमध्ये आपण जे फ्राय केलेलं ठेचा आहे तो टाकायचा. तिखट कितपत तुम्ही खाता त्या हिशोबाने तुम्ही इथे तिखट वापरायचं. बघा असं. आणि आता इथे थोडंसं बटाट्याला पुरेल तेवढं आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे, कारण आपण ठेस्यामध्ये पण आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे. हे सर्व मिश्रण आपण इथे एकजीव करून घेऊया. असं एकजीव झालं की आपण आता ह्याचे असे छोटे छोटे वड्या तयार करून घ्यायच्या, असे बाउल करून. हे बघा, अशा मीडियम साईजचे आपण असे गोळे तयार करून घेतलोय. याला थोडंसं आपल्याला प्रेस करायचं आहे. या पद्धतीने आपण ह्या मिश्रणाचे आता करून घेऊया. तर बघा, ह्याचे असे आपल्याला सहा तयार झालेले आहेत. आणि इथे आपण एक मोठी वाटी बेसन पीठ घेतोय आणि त्यात आपण टाकतोय मीठ, थोडंसं हिंग आणि थोडंसं बेकिंग सोडा. आता हे आपण थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे असं ह्याचं एक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. जास्ती पातळही नाही करायचं किंवा घट्टही नसावं. हे बघा, ह्या पद्धतीने आपण इथे करून घ्यायचं आहे. आता आपण इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापत आलेलं आहे. आपण यात थोडंसं बेसन टाकून बघूया. हे बघा, असं पटकन वर आले म्हणजे हे तेल तापलेलं आहे. आपण आता ह्या बेसन पिठामध्ये हे बटाट्याचे वड्या अशा डीप करून हे तळून घेतोय. वाव, मस्त वास येतोय, छान सुगंध. हो, हे आहेत बटाटे वडे. ह्या पद्धतीने करून बघा, खूप छान लागतंय. बघा, असे आपण हे बटाटे वडे आपण इथे तळून घेतोय.
मस्त आपले बटाटे वडे तयार होत आहेत. आणि ह्या पुढे एक ट्विस्ट आहे, व्हिडिओला पूर्ण बघा. हे अशा पद्धतीने आपण ह्या वड्यांना परतवून दोन्ही बाजूने आपण ह्याला तळून घ्यायचं आहे. बघा असं मस्त कलर आलेला आहे बटाटे वड्यांना. हे आता आपण काढून घेऊया. बघा, वाव, मस्त एकदम सॉफ्ट असे हे बटाटे वडे झालेले आहेत. सर्व बटाटे मी तळून घेते. आणि आता इथे ना आपण हे आहे बघा मका, मक्याचं चुड्याला जे आपण वापरतो ते आपण इथे थोडेसे ते तळून घेतोय. हे मका तळून झालेलं आहे आपलं, हे बाजूला काढून ठेवूया. तर आपण गॅस कमी करून ह्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची अशी धुवून सुक पुसून घ्यायची आणि ते असे तुकडे करून तेलात टाकायचं आणि गॅस कमी करायचं. हे वाव, बघा बटाटा वडा आणि हिरवी मिरची मस्त वाटते असं एकदम. आता हे पाव घेतलाय मी, असं मधून आपण याला कट करतोय आणि इथे लावतोय आपला जो ठेचा फ्राय केलेला आहे तो लावायचा. तिखट खात असाल तर बिंदास लावा. ही आहे शेंगदाण्याची चटणी आणि हे आहेत आपले मक्याचा चिवडा जो आपण तळलो ते, आणि इथे लावतोय आपण हे वडा. वाव, खूपच छान टेस्ट लागते. थोडं मक्याच्या चिवड्याचा क्रिस्पीनेस येतो, बटाटा वडा सॉफ्ट, पाव, हिरवी मिरची, मस्त कॉम्बिनेशन आहे. एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर.